दूधू चहा देते आजीला, आजी जेवण करायला पिल्या. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूर्ण हे बघा, हे तूप तयार केलं आईनं एक महिन्यात का?
एवढा डब्बा दोन एक महिन्यात हे दोन डब्बे.
एक किलो असेलच ते,
हा, आणि खाल्लं एक पावशेरभर तर.
मग एक किलो आहे. त्यांची अॅनिव्हर्सरी होती ना.
कारण कसं आहे अॅनिव्हर्सरी होती आणि कॅन्सल झाला असताना ते आपल्याला पण योग्य वाटलं नसतं.
इतक्या लांबून येणं बरोबर नाही.
हां, कारण आता तो चारशे साडेचारशे किलोमीटरहून आलाय आणि तुम्ही तर बघ. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय कर, हाय पदे. तर तुम्हाला सांगतोय, आम्ही काल गेलो होतो परवा दिवशी लोणावळ्याला आणि काल वापस आलोय. तर तुम्ही म्हणत असाल की बाबा तू एकटाच का गेला, वैष्णवीला घेऊन का नाही गेला? तर त्याच्या मागे प्रॉब्लेम होता, कारण ती बिमार होती, त्याच्यामुळं ऐन टायमाला तिचं कॅन्सल झालं आहे. आणि नाहीतर आमचा प्लॅन होता ओम भाऊची जोडी, माझी जोडी आणि विजू भाऊची जोडी गाडीत ॲडजस्ट करून आपण नेणार होतो. पण आता प्रॉब्लेम तो झाला, त्याच्यामुळं मग मला पण कॅन्सल नाही करता आलं, कारण गाडी घेऊन जाणंच होतं मला. विजू भाऊ पण म्हणे काही करून तुला यावंच लागेल, त्याच्यामुळं मग सगळे प्रॉब्लेम झाले बघा. दीदी पडशील तू, इथं बस, इथं बस. त्याच्यामुळं थोडे प्रॉब्लेम झाले, नाही तर एन्जॉय मस्त झाला तिकडं. आणि वैष्णवी आणि सानवी असती तर अजून झाला असता. पोरगी एक तास रडत होती की जायचं जायचं जायचं, पण मग ती एकटी माझ्यासोबत राहिली नसती. दिवसभर असतं तर राहिली असती, पण आमचा होता मुक्काम तिथं, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम झाले असते. बाकी एन्जॉय तर तुम्ही विजू भाऊच्या आणि ओम भाऊच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. मी तिथला एक पण शूट घेतला नाही, कारण म्हटलं त्या वैष्णवीसोबत नाही, सानवी नाही, त्याच्यामुळं काही मतलब पण नाही. आणि हे बघा चंद्रा इथं लावलेली आहे, आपण कालच जाऊन आलो. आणि कसं असतं, एकदा सांगितलं ना येतो म्हणून सोबत, तर मग ऐन टायमाला कॅन्सल नाही करता येत. नाहीतर <clears throat> माझी इच्छा म्हणजे एवढी नव्हती, तिला त्यांना म्हटलं होतं तुम्ही जाऊ शकता का, पण ते आपण शब्द दिलेला होता की सोबत येणार म्हणून, त्याच्यामुळं मग आपल्याला कॅन्सल नाही करता आलं. आता तुम्ही म्हणताल की तू एकटा कशाला गेला, यांना घेऊन जायचं असतं, त्याच्यासाठी बोलतोय. तर आता घरच्यांची सगळ्यांची इच्छा होती तिने जायला पाहिजे, पण तिचीसुद्धा इच्छा होती, पण आता तिला मला ने न्यावंच लागणार आहे किंवा मी नेणारच आहे की बघू आता एखाद्या महिन्यानं किंवा पंधरा दिवसानं काही असेल तर जाऊ आपण घेऊन तिला. तर एवढं काही म्हणजे हे नाही आहे, कारण लोणावळा म्हटलं तर इथून जवळ आहे, जास्त काही लांब नाही आहे, पन्नास साठ किलोमीटर आहे, साठ साठ सत्तर किलोमीटर आहे. पण ज्यावेळेस आपल्याला गावाकडून यायचं होतं असतं त्यावेळेस खूप लांब होतं, त्याच्यामुळे आपल्याला कुठं घेऊन जाता येत नव्हतं. पण आता काही एवढा विषय नाही आहे, तर आपण घेऊन जाऊ शकतो. पिल्यावर चल चल वर.
त्याच्यामुळं मग हे विषय झाला नाही तर ही पोरगी उडी मागे लागली होती आणि पाण्याचा सगळ्यात जास्त नाद तिला आहे. चल मी घेतो तुला.
चला दे मी.
चलू नको ना बाबा, पडशील ना पाय देऊन. तुला कुठं मी नेलं नाही बोर पाणी खेळायला नेलं नाही तुला?
मला पाणी खेळायचं.
जायचं आपण जाऊ हा नंतर. आणि कसा विषय होता माहिती आहे का, ॲनिव्हर्सरी त्याची होती, त्याचं पुन्हा एवढा लांबून आलेला होता आणि त्याच्यासाठीच आपण मेन ऑर्गनाईज केलं होतं, त्याच्यासाठीच आपण ऑर्गनाईज केलं होतं आणि त्याच्यामुळं आपल्याला ते कॅन्सल नाही करता आलं. आणि तो म्हणे सुदर्शन माझं येणं होणार नाही इकडं जास्त आता, कारण ह्यावेळेस सुट्ट्या घेऊन आलेला होता विजू. मग ओम बोललो म्हटलं चल जाऊ दे, आपल्याला कधी जाता येईल, पण त्याचं कॅन्सल झालं तर त्याला जाता येणार नाही. आणि त्याच्या मागे निमित्त पण होतं, त्याला त्याला निमित्त पण होतं ॲनिव्हर्सरीचं, त्याच्यामुळं सगळा विषय झाला. वैष्णवी
हम्म.
आज सगळे कमेंटमध्ये विचारणार आहे की वैष्णवीला का नाही नेलं आणि तिला राग आला नाही का, किंवा <clears throat> तिला न्यायलाच पाहिजे होतं. पण आपल्याला कधी जायचं आता?
बघू आता कधी टाइम भेटला तर.
आम्ही आता एखाद्या महिन्यानं बघू, प्लॅन करणार आहे पंधरा दिवसानं एक महिन्यानं, कारण आज
सगळे असल्यावर मजा येते, दोघं तिघं असल्यावर नाही मजा येत.
हां कारण ते निरंजन आहे ना, निरंजनची जोडी, रामभाऊची जोडी आणि मी आणि ओमभाऊ आहेत, म्हणजे आम्ही असं आठ दहा जण करणार आहे प्लॅन आणि बघू आता. कारण
हे पाऊस जरा पाऊस असेल तिकडे, पाऊस
पावसाशिवाय मजा नाही वैष्णवी, तिथं पावसातच मजा आहे.
तिकडे सारखा पाऊस आहे.
सारखा पाऊस आहे लोणावळ्यात, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल विजय भाऊच्या, तर तिथं पावसातच मजा आहे वैष्णवी. कारण कसं आहे माहिती आहे का, मस्त ड्रेस घालायचे.
पुढच्या महिन्यात जाऊ आपण,
चालेल पुढच्या महिन्यातच प्लॅन करू, कारण ओम पण म्हणला होता आपण जाऊ म्हणून.
पंधरा वीस तारखेला.
आणि त्यांना पण एवढी काही खास मजा आली नाही, कारण काय आहे माहिती आहे का, मजा यायला फॅमिलीला जास्त पाहिजे होत्या. विजय भाऊ तिथं गेल्यावर म्हणला पण होता की यार अजून एक दोघं जण पाहिजे होती जोडी समजा.
हम्म. समजा आपण आणि ते ते श्रुती ताई ते असल्यावर समजा.
हां हा आठ दहा जण असलं ना ग्रुपमध्ये व्हिडिओ काढायला, फिरायला जायला.
आता शिर्डीला मस्त एन्जॉय केला.
हा शिर्डीचा व्हिडिओ नक्की बघा बरं, शिर्डीचा व्हिडिओ लवकरच येणार आहे, त्याच्यात बघा आमचा एन्जॉय कसा झालेला आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, सगळेजण असले ना तर ते एक माहोलच वेगळा असतो, डान्स करता येतो, स्विमिंग पूलची मजा घेता येते, सगळ्या सगळ्या गोष्टी करता येत्या. आम्ही किती जण गेलो, चार पाचच जण गेलो, त्याच्यात ते दोघं जण जोडीनं, त्यांना बी एवढं काही खास असं इंटरेस्ट वाटला नाही, त्यांनी एन्जॉय केलाय पण जो पाहिजे तो नाही झालेला. कारण कसं असते, जवळचे माणसं सोबत असले ना मजा येते. कारण आमचा प्लॅन सगळ्यांचा झाला होता, पण वैष्णवचा एकदा आम्हाला कॅन्सल झाले, त्याच्यामुळे तर
राग येण्याचं काही नाही, एखाद्या वेळेस डबल.
जायचंच आहे आपल्याला.
हा, कारण इथून काय माहिती आहे का वैष्णवी, सात सत्तरच किलोमीटर आहे, दोनच घंटे लागते जायला. कारण कार्ल्याकडून गावाकडून यायचं म्हटलं तर ते जातं चारशे सा चा साडेतीनशे किलोमीटर. कारण एवढं किलोमीटर जायला लय अवघड जाते. त्याच्यापेक्षा इथल्या इथं काही हरकत नाही, कारण ते विजू लांबून आलेला होता.
आता आळंदीला जाऊन येऊ आपण उद्या परवा.
हा हा असं पण कॅन्सल केलं असतं विजूचं तर ते बिचाराचं डबल येणं झालं नसतं. कारण कसं आहे, ॲनिव्हर्सरी होती आणि कॅन्सल झाला असताना ते आपल्याला पण योग्य वाटलं नसतं.
त्यांची अॅनिव्हर्सरी होती ना, इतक्या लांबून येणं पुरत नाही.
हां, कारण आता तो चारशे साडेचारशे किलोमीटरहून आलाय आणि तुम्ही तर बघितलंच असेल त्याचे व्हिडिओ सगळे, मस्त फिरलेला आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. कारण त्याचं कसं आहे माहिती आहे का, आमचं रोजचं आहे, त्याचं ते कधीच्या म्हणजे खूप दिवसानंतर येणं फिरणं ते त्याचं साहजिक आहे. कारण इथं फॅमिली असल्यामुळे त्याला फिरायला पण काही अडचण नाही आली, आमच्यासोबत मस्त फिरलाय. आता आम्हाला सगळं जवळच आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. आता एक एक करू, कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला वाटत असेल की नुसतं फिरायला पाहिजे, पण इथं म्हणजे कामं पण नॉर्मल आहेच, ते कामं पण करावं लागते. नुसतं फिरून म्हटलं ना ते पण जमत नाही. आता तुम्हाला सांगतोय मी चार ते पाच वेळेस व्हिडिओ सांगितलं आळंदीला जायचं, आळंदीला जायचंय, नाही का वैष्णवी? आपलं किती वेळेस कॅन्सल झालं?
हो, परवा परवा दिवशी ते झालं आता कॅन्सल.
चार ते पाच वेळेस कॅन्सल झालंय आमचं आळंदीला जाण्याचं. कारण हेच काही कामं असते किंवा फॅमिलीचे काही प्रॉब्लेम, त्याच्या फॅमिलीचे काही प्रॉब्लेम. आमचं म्हणणं काय, जायचं ना सगळ्यांनी सोबत जायचं, उगं दोघांना जायचं, चार जणांना जायचं, जाऊन यायचं, त्याला काही मतलब नाही आहे.
सगळे असल्यावर मजा येते, चांगलं वाटतं असं.
हां हां, नाही तर आपल्याकडे गाडी आहे, चार जण बसले लवकर जाऊन येत येतं. पण कसं आहे माहिती आहे का, ओमभाऊची फॅमिली आपल्याला पण ते योग्य वाटत नाही सोडून जायला.
हम्म.
त्याच्यामुळं आमचा चालू आहे प्लॅन. कारण काय आहे माहिती आहे का, त्यांच्या घरी काही प्रॉब्लेम असला तर ते लांबतच चाललंय. त्यांच्या घरी आता पंधरा दिवस झाले पाहुणेच होते, त्याच्यामुळं त्यांना पण नाही निघता आलं. आणि काल का परवा त्यांनी जाऊन आले ना ते, कारण आम्ही तिकडे गेलेलो होतो तोपर्यंत इकडे जाऊन आले, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालाय.
जाऊन आले आता ते दोघंच जायचे.
आता बघू आम्ही कधी जायचं आपल्याला, फिक्स आहे ना शंभर टक्के आमचं बरोबर रविवारी फिक्स आहे.
परवा दिवशी. रविवारी. परवा दिवशी.
रविवारी का?
हम्म.
रविवारी नको रे, सोमवारी तरी जाऊ.
बरं, सोमवारी जाऊ चतुर्थी दिवशी उपास काय नाही होत आम्हाला, मलाच एकटीला उपास.
हा का?
तुम्हाला मामाला आहे ना.
अरे आपलं किती वेळेस कॅन्सल झालं रे?
चार पाच
नाही बाबा, किती बारा किती दिवसात जायचं जायचं.
नाही जाऊ दे, आता आजीला पण घेऊन जाऊ, सगळं घेऊन जाऊ.
हा जाऊ.
आता आमचं रविवार नाही तर सोमवार एक हजार टक्का आमचं फिक्स आहे.
आपली गाडीत बसते.
कारण कसं आहे माहिती आहे का, जास्त दिवस कॅन्सल कॅन्सल करणं योग्य नाही आहे. आता जावंच लागणार आहे. काय आहे आज, काय बनवलंय?
मटकीची भाजी,
मटकीची भाजी बनवली,
काय बनवलं? मटकीची भाजी.
उडदाचा वडा.
हे बघा उडदाचा वडा.
हे आमच्याकडं असं करते.
आपल्याकडे असं करते का?
हा, हिरव्या
हिरव्या मिरच्या.
ते आपल्याला आवडतं विषय नाही आहे, त्याच्यामुळे आपण त्याची माहिती घेत नाही.
मिरच्या. हा, जे आवडतं ते.
ते आवडतं कोणाकोणालाही.
आम्ही चौघं खातो ते.
आजी, वैष्णवी, मी, ती चौघ जणांना आवडतो. आम्ही चौघा जणांसाठी ते.
सानूला
केला आणि याच्या दोघा भावासाठी मटकीची भाजी केली.
हो का? आम्ही खातोय मटकी. आणि तुम्हाला सांगतोय, काल एक व्हिडिओ टाकला होता रविभाईनं, त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं की सगळ्यात जास्त कमेंट, तर बऱ्यापैकी कमेंट मा मलाच आलेलं आहे वाटतं.
दही.
मला, रविभाईला, ओम भाऊला, म्हणजे सगळ्याला आल्या, पण जास्त आता एक.
आम्ही असं घरच्या घरी कच्च्या याचं पण तूप बनवतो.
आणि हे पहा, गावाकडचं आमचं कधीच वाया जाणार नाही. आईचं जे हे करायचे आहे ना ते कधीच वाया जाणार नाही, कारण तिची मेहनत. कारण कसं असतं माहिती आहे, प्रत्येक गोष्टीतून काही ना काही. आता दूध घेतोय आम्ही, त्याच्यापासूनच घरच्या घरीच तूप तयार करते.
आम्ही एक किलो तूप एक एक किलो तूप काढतो महिन्यात.
किती? एक किलो तूप होत आहे.
हो.
आता महिना झाला का गेला?
तुम्ही करताय का?
महिना झाला का
तुम्ही करताय का नाही ना कमेंटमध्ये नक्की सांगा.
एक
कारण आमच्या इथे माहिती आहे का पूर्ण हे बघा, हे तूप तयार केलं आईनं एक महिन्यात का?
हे बघ. एवढा डब्बा दोन, एक महिन्यात हे दोन डब्बे.
एक किलो असेलच ते.
मग एक किलो आहेच.
हा, आणि खाल्लं एक पावशेरभर तर वर जास्त खाण्यात आलं.
दीड पावशेर खाल्लं.
हे बघा, हे असं असतंय, काहीच वाया जाऊ द्यायचं काम नाही आहे. आणि <laughs> काही ना काही काही ना काही घरच्या घरी. त्याच्यामुळे आपण दुधाचा उकडा लावलेला आहे. घरगुती म म्हशीचं आहे डायरेक्टली, त्याचं एवढं तूप काढते आई.
हा, तूपच.
कमेंटमध्ये नक्की सांगा हे तुम्हाला आवडला का नाही. नसेल तर नाही म्हणा, असेल तर
संध्याकाळी दूध दूध घेतो एक लिटर, सगळं टाकून ठेवतो फ्रीजमध्ये. सकाळी साय काढून नुसती साई साई
मस्त आहे ना. काय करते तूप बी शेवटी सेमच पडतंय.
हळद टाकली का? हळद टाकली त्याच्यात?
हा, टाकली थोडीशी टाकली.
स्वयंपाक रेडी झालेला आहे.
हो, जेवायचं चहा.
काय करा माहिती आहे का आई, सोमवारचा मी आज सांगतो तुम्हाला संध्याकाळी. आता दोन दिवसातून एक दिवस आपण जाऊन येऊ लवकरात लवकर, रविवारी नाही तर.
मस्त तिथं धपाटे गिपाटे करून तिथं जेवण करू, धपाटे करून.
हां नाही जेवण तर हा
रविवारी जर गेलो ना तर मग यायला उपास राहणार नाही. सोमवारी गेलो तर उपास राहील चतुर्थी.
तर मग मी उसळ घेईन, तुम्हाला करू.
नाही बघू मग रविवारचाच प्लॅन करू, मला तरी वाटतंय मग उपवास नसतो म्हटल्यावर, कारण तिथं जाऊन मस्त जेवणं बिवणं करू आणि पद्धतशीर पूर्ण दिवस तिकडंच घालू.
हां हां हां. हो.
कारण कसं आहे माहिती आहे का, महिन्यातून एकदा पाहिजे.
हे आता दीड वाजता गेले होते, साडेसहाला घरी आले.
दीड वाजेला जाऊ, मग लवकर आले रे.
हा.
हां
जाऊ दे, एक काय इथून एक दीड तास लागेल बघ. सकाळी जर निघलो नाही आपण सात वाजता, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये टायमिंग सांगेलच मी किती वाजेला निघायचं आहे.
हां.
पुरणाची पोळी.
आणि ज्यांना आम्हाला म्हणजे कसं फॅमिली म्हणून भेटायचं आहे ना तर नक्की या, आम्ही तिथंच आहे राहील.
लागतं एक
मी म्हणजे कम्युनि कम्युनिटी पोस्ट टाकूनच देईल.
व्हिडिओ टाकून द्या ना तुम्ही.
आधीच नाही ना टाकता येणार आपल्याला,
हे व्हिडिओ आताच टाकून द्या, आम्ही चाललो म्हणून परवा दिवशी येईल म्हणून.
पण मग आपलं जर कॅन्सल झालं तर डबल प्रॉब्लेम होईल ना.
नाही होत आता कॅन्सल, आता परत हेच आहे. आता दोन चार वेळेस कॅन्सल झालं ना.
अरे वैष्णवी, कामाला तर कॅन्सल होऊ शकतं.
काही मधातच येतं. हां
कारण कसं आहे माहिती आहे का, आमचं पॉडकास्टचे याचे त्याचे व्हिडिओ असते, त्याच्यामुळं प्रमोशनचा काही एखादा व्हिडिओ असेल ना तर आपल्याला हे करता येईल. पण मी काय सांगतो तुम्हाला, उद्या शनिवार आहे ना, परवा दिवशी रविवार, रविवारी सकाळीच मी एक छोटा व्हिडिओ टाकून देईल यूट्यूबला, याला शॉर्टमध्ये, त्याच्यातच तुम्हाला हे करून.
हां.
आणि जे आपली फॅमिली आहे ना, ज्यांना नॉर्मल भेटायचं आहे ना, तर आपण नक्की भेटणार आहे, काही विषय नाही. आम्ही यायच्या आधीच टाकणार आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, तिथून आल्यानंतर किंवा तिथून निघाल्यानंतर टाकून मग गोंधळ करण्यापेक्षा त्याच्यात काही एवढं हे नाही आहे भेटायला, त्याच्यामुळं आपण नक्की भेटणार आहे. तर असं झालंय. मी म्हणजे मला लोणावळ्याचा व्हिडिओ टाकायचाच होता की काय काय झालं काय नाही, वैष्णवी का नाही आली, सगळे प्रॉब्लेम होते आणि तिकडचे व्हिडिओसुद्धा नाही आले, तर मला सुद्धा वाईट वाटलंय. कारण कसं आहे माहिती आहे का, कुठं गेलं ना तिथला व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, तुमचा तिथं चांगल्या गोष्टी घडो किंवा वाईट गोष्टी घडो, व्हिडिओतून सांगितलं ना भरपूर जणांना लक्षात येऊन जातं. कारण तिथले रिसॉर्ट हे ते आता भरपूर जणांची इच्छा असते, पण भरपूर लोकांना माहीत नसतं कसं जायचं, कसं हे करायचं आहे, कसं आपलं होईल तिथं, किंवा आपल्याला समजेल का नाही, अशा गोष्टी असतात. त्याच्यामुळं व्हिडिओ टाकून आपण बऱ्यापैकी हे करण्याचा प्रयत्न करतो की बाबा सगळ्या गोष्टी नॉर्मल आहे, तिथे गेल्यानंतर सगळ्या गोष्टी कळतात. बाकी <clears throat> बाकी काही नाही, बाकी सगळं तिथं नॉर्मल होतं आपल्यासारखंच, फक्त एन्जॉय मस्त आहे, वातावरण चांगलं आहे, पाऊस चांगला आहे. कुठं जायचं नवरीबाई तुम्हाला? कुठं जाता तुम्ही? दादूकड.
बाई त्याचं चान्स द्या बाहेर.
ही दादू, हे विषय तुम्हाला सांगू का दादूचा आणि तात्याचा काय आहे? तर दादू आणि आरुषी रोहिणीताईचे दोन मुलं आहे, मला दोन बहिणी आहे, एक खामगावला असती, तिचे मुलं आहे दा दादू आणि आरुषी नावाची एक मुलगी आहे. हिला त्या दोघांचे येड आहे, पण त्यांची आई म्हणजे आत्या, तिच्या ती आत्याचं नाव नाही माहीत तिला. आणि जी नीता आत्या नीता आत्या म्हणते का ती आहे, ती आत्ता पंढरपूरला गेली होती, ती व्हिडिओ दाखवली होती ती आहे. नीता आत्याचं जास्त येड आहे, पण तिचे दोन मुलं आहे, एक शिवराज आणि देवयानी. ते देवयानीचं आणि शिवराजचं येडं नाही आहे, त्यांचं नाव पण नाही घेत, फक्त नीता आत्याचं घेते. हो कुठं बचू, कशाला
बस इथून जे नाम परत
काय दिसले दिसली बॅग, खेळ भांड्याची बॅग दिसली. आणि ह्या पिल्ल्याला मी काल फक्त चिक्कीन तेच आणलं, खेळ भांड्याचे तिकडं काही हे नसतं त्याच्यामुळे ते काही आणलं नाही. पण मला फोन लावून म्हणे चिक्की आण, चॉकलेट आण, लॉलीपॉप. अरे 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 अरे
पण तेव्हा तुला दुधीचा करतो.
मला दूध चहा करतो तो
आजी
गेलं का पाणी गोड सगळं गळते.
ए बाप्पा आई
न. ह्या पोरीला जरा पण वळण नाहीये, मला डायरेक्ट आरातुरा करते. अ डायरेक्ट आरातुरा करते, तुला मला तुला मला. आजी हे काय शिकवलं तुम्ही असं?
हा. मी आता मी शिकवलं का?
हा आजी तिला प्रत्येक शब्दाला तिनं मला आरातुरा केले, प्रत्येक वेळेस टोकतात तिला की तसं बोलू नको, जोराजोरात ओरडतात तिच्यावर. पण ती पोरगी काही ऐकण्याचं नाव कोणी शिकवलं रे तिला हे?
ती तिच्या मनानेच म्हणते, तिला आणखी समजत नाही.
तिला शिकवायचं काय काम?
आणि आम्ही बोलतो, आम्ही बोलतो सुदर्शन इकडे तिकडे, ती तशीच पप्पा इकडे.
आणि विशेष म्हणजे फक्त मला एकट्यालाच करते आहे तसं, रविबाईला करत नाही, आजीला नाही, नानाला नाही, तुला एक तशीच म्हणते.
हा रवीना नाही करत.
मला काय म्हणशील? पप्पा या इकडे, जा तिकडे, असं म्हणशील का?
पप्पा या
हा.
हा
हो म्हण ना. हो म्हणा.
जरा चला
काय केली तू भाजी? मला चहा करून देणार होती तू. भरपूर लोक म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीला हे दोघं बघायला आवडतात, पण या दोघांची जुगलबंदी मस्त चालती. पण आजीला ती अशा जास्त परेशान करायली. आता जवळ जाऊ दिलं नाही तिकडून बी हे वाटतंय, जवळ जाऊ दिलं ती चिमटे घेती ओढती. आम्ही घरी नसले की आजी काही बोलत नाही तिला. आई तुम्ही लक्ष ठेवा, जा एखाद दिवशी ती चिमटा.
काही नाही, ती हसत हसत करते, हस खेळती ती. ती का नुसती थोडीच खेळाय खेळत खेळत करते ते.
माकड आहे का तू? ए मांजर आहे तू, मांजर. ए ए टमे,
नाही.
चिंपे घेशील का आजीला?
नाही.
नाही घेणार ना? आजी कोणाची आहे?
माझे.
तुझी आहे ना? हां, आजीला जर चिंपे घेतले तर आजीला मग मी गावाला पाठवून दे. पाठवून देऊ का?
नाही.
नाही ना? चिंपे घेशील का मग तू?
नाही.
हुशार बाळ आहे ना तू? हा, वन टू म्हणून दाखव बरं. ए पिला, वन टू म्हणून दाखव. वन म्हणून दाखव. तिला वन टू येतं फायपर्यंत, पण ती आता बोलून नाही दाखवणार. तुम्हाला वाटत असेल एनी टाईम तुम्हाला खेळताना दिसते किंवा आजीकडे दिसते, पण नॉर्मली तिला आम्ही शिकवण्याचा बी प्रयत्न करतोय. तर येतंय थोडंफार तिला, पण नुसतं.
तुला आम्ही घंटाभर खाली गेल्या करमत नाही, कुठे गेल्या कुठे गेल्या.
हां, ते बघा आजीचं आईचं जेवण चालू आहे. वैष्णवी तुला नाही जेवायचं का मग कधी? तर ह्या दोघींचं जेवण चालू आहे. नानाचं जेवण नेमकंच झालं आहे. आमचं दुपारचं जेवण पण सोबत असतं, पण माझ्या जिममुळं माझा प्लॅन सध्या हे झालेला आहे. सकाळी नाश्ता केला तर मग एवढा लवकर जेवण करत नाही, कारण आत्ताशी हां आमच्या इथं नाश्त्याचा विषय येत नाही.
आम्ही नाश्ते करत नाही.
मी तिकडंच नाश्ता करून येतो, त्याच्यामुळे हे नाश्ता गिश्ता काही करत नाही. आजी पण, आजी
हम्म?
आई आजीचा आजी दोन टाइमच जेवण करता का? हा का? आडकित्ता तुम्ही म्हणत असताना आडकित्ता आणला का नाही? कारण आम्ही त्या मार्टमध्ये गेलो होतो, तिथं आम्हाला आडकित्ता भेटलाच नाही. आणि नंतर मी दोन दिवस बाहेरच होतो. आज बघू आता, आज जर मी गेलो मार्केटमध्ये तर नक्की आजीला आडकित्ता घेऊन यायचा आहे, कारण सुपारी खातात त्या थोडी, तर त्याच्यासाठी आडकित्ता पाहिजे त्यांचा. तर आईचं जेवण चालू आहे.
चांगला आणखी आता गेला हात कुठे
काय हरवलं का? काय हरवलं?
आजीचा आणखीचा
आजीचा आडकित्ता कुठं टाकला तू? आजीचा आडकित्ता कुठं टाकला?
लोणचं घेऊ.
बाहेर. आणि ह्या यूट्यूब चॅनलमुळं आई सगळ्यांना जेवायला बोलव.
हं. या जेवायला. आमची भाजी पोळी आवडेल का नाही?
आईचं चालू,
असा वडा आणि हे हिरव्या मिरच्याचा खातो आम्ही. हं.
आई एकदम सगळ्यांना आवडतं आपलं. म्हणजे तुम्हाला सांगतोय गावाकडचं,
आपलं येडं वाकडं करून खाणं आहे
कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही पहिल्यापासून असं काही हे नाही आहे,
चमचा घे. हां,
सगळं चांगलंच आहे. जे बघा तिथं ठेचा आहे,
वरण आणि भात नाही लागत आम्हाला. हे का
वड्याची भाजी आहे, लिंबाचं लोणचं आहे, असं
लोणचं लिंबाचं.
लिंबाचं गोड आंबट लोणचं केलं.
नॉर्मली जेवण आहे, मस्त नॅचरल आपल्या गावाकडच्या बऱ्यापैकी ज्या घरी बनवलेल्या आहे ना, तर त्याच गोष्टी आणून इथून भाज्या गिज्या करतात एकदम मस्त, असं मनाला वाटन तसं बनवून मस्त खायचं. काय हो दुधूच्या भाजी करा ना, भाजी कशाची करता?
दुधूच्या कोमती
कोमतीची भाजी नसती पिल्ल्या, मेथीची भाजी.
आज आजची साय
वाटी करू
हा मेथीची भाजी, कोमतीरची भाजी नसते.
आजची साईला डब्यात टाकण्या लागेल, डबा टाकायचा रिकामा.
तर सगळेजण म्हणते आई रोज रोज व्हिडिओ टाका, पण आपल्याच्यानं रोज व्हिडिओ टाकणं होत नाही आहे, टाईम बी टाईम बी मॅच होत नाही आहे.
असं धरायचा टाकायचा.
तुम्ही असं ॲक्टिव्ह राहा, रोज सांगत जा मला ही भाजी बनवते, याचा व्हिडिओ बनव, सांग लोकांना. आपले जेवढे जेवढे जण व्हिडिओ बघतात त्यांना सांगा की अशी बघ.
संध्याकाळी धपाटे करते आता,
हां चला संध्याकाळचा एक व्हिडिओ ठीक आहे.
लवकर ये जरा. धपाटे करू संध्याकाळी.
तर धपाट्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल.
संध्याकाळी मेथीची भाजी आहे, पालकाची भाजी आहे, कोथिंबीर आहे.
आणि हे कारण होतं बघा लोणावळ्याला न जाण्याचं, बाकी काही नाही आहे वैष्णवीला घेऊन न जाण्याचं. बाकी तर तुम्हाला आता मी कुठं पण गेलो मी कुठं पण गेलो ना तर यांना बऱ्यापैकी सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो.
जमत नसतं तिला.
पण ज्यावेळेस आम्ही पोरं पोरं जाईल त्यावेळेसच नाही जमणार आणि प्रत्येक वेळेसच न्यायला नसतं जमत, कारण तुम्हाला बी माहिती आहे सगळ्या गोष्टी असत्या घरच्या.
याची रेसिपी दाखवणार आहे आत्या
कारण कसं आहे
हां.
संध्याकाळी.
जी ना आई उद्या धपाटे कर.
हम्म.
रात्री
नाही मला काय वाटतं आई रात्री आजीलाच करू द्या.
हां.
नाही मग ते करून दाखवते नाही दोन पण.
त्याला कुठं करता यायला लागलं.
नाही त्या भाजी करतील हरभऱ्याची उद्या सकाळी, उद्या सकाळी करतील.
हरभऱ्याची भाजी करायची सांगू उद्या सकाळी सकाळी उद्या उद्याचा व्हिडिओ आजीचा येणार शंभर टक्के. तुम्हाला बघायला आवडेल का नाही कमेंट करून सांगा.
हम्म.
तुम्ही पहिल्या वेळेस बी हा म्हटले होते, मी डबल विचारतोय पण चला.
आणि आत रात्री धपाटे येतील.
ओ काय केलं?
भाजी
कोणती भाजी? कशाची?
पालकाची भाजी केली मी.
भाजी भाजी केली.
पालकाची भाजी. ही एवढी सुगरण आहे बघा, भाजी गिजी करून दिली.
आजी तुम्हाला देता.
पुरणाची पोळी
आजीला? आजीला नव्हतो
घेतात
आजी जरा दूध द्या.
देऊ ना द्या सगळ्याला.
दुधूच्या देते आजीला. आजी जेवण करायला पिल्या. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पुरणपोळी.
आणि हे बघा ओम भोचे इथला बेत आहे पुरणपोळीचा. इथं
समोर नका घेत, समोर नका ना.
खायला रात्री मग पण लागल्या त्या
त्यांनी रात्रीच आवाज दिला होता सानूला पुरणपोळीसाठी.
पुरण घातलं.
पण आमचे जेवण कसं आहे माहिती आहे का, थोडे लवकरच होते बघा. जेवणाचा टाईम आई आपला आठ साडेआठचाच आहे ना, आठ साडेआठला जेवण करून साडेनऊ वाजता सगळे झोप झोपून जातात.
हां.
त्याच्यामुळं रात्री जेवण झालेलं होतं. तर सकाळी आम्ही पुरणाच्या पोळ्या आणल्या,
आणून दिल्या ते गरम गरम करून.
ओम भाऊच्या आईनं आणून दिल्यात. तर हे बघा यांचं पुरणपोळी वडा मस्त यांचं जेवण चालू आहे. तर आम्ही जेवण करतोय बघा एक वाजेला, कारण एक वाजेचा माझा फिक्स टाईम आहे, मी एक वाजेला जेवण करत असतो. आणि व्हिडिओ तुम्हाला सांगू का, माझे आले तरी बी तीनच्या समोर आणि आठच्या आठ वाजेच्या आताच असतात डेलीचा. समजा एक दिवस आड बी झालं तरी ह्याच टाईममध्ये राहणार आहे, तीन चारच्या समोर आणि आठच्या आतमध्ये. तेवढ्या टायमातच माझे व्हिडिओ येणार फिक्स. त्याच्या आधीचा टाईम नाही आहे माझा, त्या टाईमलाच टाकणार आहे.
एक दिवस व्हिडिओ किती टायमाचा हे विचार याचा व्हिडिओ.
किती लांबाचं बनवत जा.
हा आणि हा वैष्णवी, तू जेवढं बोलशील तेवढा टायमाचा व्हिडिओ बघायला आवडेल. कारण कसं आहे माहिती आहे का, मी एकटा बोललो ना तर नाही आवडत आपल्या फॅमिलीला. कारण यूट्यूब फॅमिलीला कसं असतंय, सगळ्यांनी सहभाग घेतला पाहिजे, सगळ्यांनी बोललं पाहिजे. तुला कमेंट बघत असशील ना तू, तुझ्यावर किती कमेंट असतं की वैष्णवी वहिनी बोलत नाही, आई बोलत नाही जास्त, आजी तर बोलते, सानू बोलती. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपले सबस्क्रायबर वाढत नाही आहे, जेवढे व्हिडिओ बघताय तेवढे जण सबस्क्राईब करत नाही आहे. करा मदत थोडी सबस्क्राईब करायला, काही पैसे लागत नाही त्याला. तर चला भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.
Bye bye.
कुठं जायचं आपल्याला? आम्हाला जायचंय नीता त्याच्या घरी, दादूच्या घरी. तर कोणाकोणाला यायचं चला आमच्यासोबत, आम्ही दोघं जण. आ आरुषीकडे पण जायचं. उठ ना, तशी झोपू नको ना ग. खेळ भांडे खेळ, भाजी कर मला. पा जेवण घेऊन मस्त झालंय, आता मस्त झोपणं चालू आहे. वा रे वा.